Sairam electronics and batteries. कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू. सोबतच मिळवा 5000 पर्यंत कॅशबॅक, 0% डाऊन पेमेंट, 0% व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क 9325422232 आणि 7709805905. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. श्रीगोंदा शहरामधील वडाळी रोडवरती सकाळी सुज्ञ नागरिकांनी पुढे होत कुत्र्याच्या तावडीमधनं काळविटाची सुटका केली आहे. काही नागरिक पहाटेच्या वेळी वडाळी रोडवरती फिरायला जातात आणि इथे कुत्रे एका काळविटाच्या मागे धावत होते. त्यावर हल्ला करण्याचा त्यांचा प्रयत्न होता असं त्यांच्या निदर्शनास पडलं. यावेळी या सुज्ञ नागरिकांनी कोणताही विचार न करता कुत्र्यांच्या तावडीमधनं काळविटाची सुटका केली आणि वनविभागाच्या विजया मोरे यांना कळवण्यात आलं आणि काही मिनिटातच त्या घटनास्थळी दाखल झाल्या आणि काळविटाला त्यांनी ताब्यात घेतलंय. त्यावरती प्रथम उपचार करत त्याला पुण्यास रवाना करण्यात आले. त्याची तब्येत सुधारते असं सध्या वनविभागाच्या मोरे यांनी कळवलंय. यावेळी forest round officer Vijaya More यांनी म्हटलंय की फिरायला आलेल्या या नागरिकांनी आज हे काळविटाचे प्राण वाचवण्याचं जे मोठं कार्य केलंय त्याबद्दल मी त्यांचे आभारी आहे. नागरिकांना असे वन्यजीव संकटामध्ये अथवा अपघातग्रस्त आढळून आल्यास तात्काळ वनविभागाला कळवावं असं आवाहन वनविभागाच्या वतीनं करण्यात आलंय. यावेळी राहुल वाळके, ईश्वर जंजिरे, दरेकर, लकड तसेच कदम, विठ्ठल वाडगे, नारायण कुंभार, सुधाकर वांडेकर, लांडगे कुटुंब, रोडे मेजर आदी नागरिकांनी सहकार्य केलंय.
आम्ही मॉर्निंग वॉकचे सर्व ग्रुपचे दरेकर साहेब आणि लकडे साहेब, वाळके, आम्ही सगळे फिरायला गेलेलो असताना परत येताना या ठिकाणी फक्कड मोठे यांच्या कारखान्यात काम करणारे हिराभाई आणि त्यांचे जोडीदार यांनी ह्या हरणाला कुत्र्यांनी पिटाळलेले असताना पाठलाग करून ते कुत्रे बाजूला करून ते हरिण पाण्यामध्ये पडलं असताना त्यांनी पकडलं आणि त्याचा जीव वाचवण्याच्या दृष्टीने आम्ही आल्यानंतर सर्वांनी एकत्र त्या ठिकाणी थांबलो. त्याला थोडासा हातभार दिला, त्याचे कानाने डोळे झाकून थोडासा दिलासा दिला. नंतर फॉरेस्टचे डिपार्टमेंटला फोन केला, मंडपे साहेब त्यांना फोन केला, डॉक्टर पवळ यांना फोन करून बोलवलं आणि फॉरेस्टच्या मॅडम तात्काळ 5 ते 7 मिनिटात या ठिकाणी आल्या. आल्यानंतर त्याला सर्वांनी इथले जे शेतकरी आहेत त्यांनी कृतज्ञतेच्या भावनेने मुक्या प्राण्याला जीव वाचवण्याच्या दृष्टीने प्रयत्न करून ते काळवीट जातीचं जे आहे ते हरणाला आम्ही गाडीमध्ये माझी जीपमध्ये घेऊन फॉरेस्ट डिपार्टमेंटकडे घेऊन जात आहोत. पुढील कार्यवाही डिपार्टमेंट आणि त्यांचे ते डॉक्टर वगैरे टीम करतील.
मला तात्काळ काळविटे संदर्भात माहिती मिळाली वडाळी रोडला. त्या संदर्भामध्ये 5-10 मिनिटात मी तिथे पोहोचली. आता दवाखान्यात नेण्याची तयारी करत आहे. सहकार्य चांगलंच आहे मला इथल्या लोकांचं, त्याच्यामुळे त्यांचे आभारी आहे आम्हाला मदत केल्याबद्दल.
सुहास कुलकर्णी, सी 24 तास, श्रीगोंदा.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.